पुलवामामध्ये त्यांनी प्रयत्न केला तर उरीला त्यांच्या घरात जाऊन साडेतीनशे लोकांना संपवण्याचं काम केलं. ही हिंमत मनमोहन सिंग मध्ये होती. ज्यांच्या मांडीला मांडी लावून उबाठा शिवसेनेचे नेते बसतात त्यांच्यात ही हिंमत होती का? ती हिंमत आमच्यात आहे आणि म्हणून बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावण्याचा अधिकार हा आम्हालाच आहे. माननीय शिवसेना प्रमुखांच्या विचाराप्रमाणे चालण्याचा अधिकार आम्हाला आहे. आणि मला असं वाटतं की हे लोकांना जाऊन सांगितलं पाहिजे. कलम तीनशे सत्तर हटवण्याची मागणी बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख माननीय करत होते. काँग्रेस करणार होती का? मग त्यांच्यावर कसं काय बसता? ट्रिपल तलाक विषयी शिवाजी पार्कच्या सभेत माननीय शिवसेना प्रमुखांनी किती वेळा वक्तव्य केलंय. मुस्लिम महिला भगिनींच्या काळजीपोटी त्यांनी अनेक अशी वक्तव्य केली, त्याच्याकडे दुर्लक्ष करणार आहे. आणि जर असं असेल तर आम्ही घटनेमध्ये बदल करू असं त्यावेळी राजीव गांधी पंतप्रधान म्हणाले होते. त्या काँग्रेसबरोबर तुम्ही जाऊन बसता आणि हिंदुत्वासाठी मतं मागण्याची हिंमत करता. तर मला खरंच प्रश्न पडतो, एखाद्या पक्षावर नाही जमलं आपण वेगळं स्वतंत्र राहायला समजू शकतो, पण आपण स्वतंत्र राहत असताना ज्यांनी आतापर्यंत आपल्या विचाराला, आपल्या माननीय शिवसेना प्रमुखांच्या विचाराला ज्यांनी विरोध केला त्यांच्यावर बसून कसं आपण राजकारण करू शकतो? आणि म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माननीय राजसाहेब ठाकरे यांचं कौतुक केलं पाहिजे की एकही जागा न घेता सुद्धा त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. ही विचाराची बांधिलकी आहे. ज्या ते पाहतायत की या देशामध्ये माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून बदल होत आहेत, देशाला असं नेतृत्व आज पाहिजे. आणि त्यावेळी मग कुठेतरी आपल्या, मी म्हणेन हट्टाचा, नाही त्यांनी मला खोलीत हे सांगितलं होतं, मग मला नंतर ते सांगितलं होतं, कधी आधी आपलं नाव नंतर कधी मुलाचं नाव, मला काही कळतच नाही की हे काय पद्धतीने विचार असतो. म्हणजे या देशासाठी अमुक चार गोष्टी करतो म्हणाले, केलं नाही आणि म्हणून आम्ही चाललो आहोत.
असा विचार कुठेच दिसत नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला मतदारांपर्यंत पोहोचून की काय काय गोष्टी आपल्यापर्यंत मोदीजींनी आणल्या आहेत, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून देशामध्ये काय बदल घडून दाखवला आहे. ऑलिम्पिकमध्ये जाऊन मेडल मिळवायचं आपलं स्वप्न होतं आणि आता दोन हजार छत्तीस ला या देशात ऑलिम्पिक भरवण्याचा आपण निर्धार व्यक्त केला आणि त्या रेसमध्ये आपलं नाव पुढे आलं. हे युवकाला जाऊन सांगितलं पाहिजे. या देशात जर ऑलिम्पिक झालं तर या देशातला खेळाडू कुठल्या कुठे पोहोचू शकतो, त्याला किती ताकद मिळेल, हे या सामान्य युवकाला आज सांगण्याची गरज आहे. काँग्रेसच्या जाहिराती येतात आणि त्या जाहिरातीमध्ये मी आपलं शोधतोय, कोणाचा आता फोटोच नाही. मी दिल्लीत त्या काँग्रेसच्या नेत्यांना विचारलं, अरे फोटो का नाही टाकत म्हणले, आणि मग तर काय कमी करावी का म्हणले आम्हाला फोटो टाकून. मी ना राहुलजींचा फोटो, ना सोनियाजींचा फोटो, ना खरगेंचा फोटो, कोणाचा फोटो नाही. आणि हात बदले का हालात, काय हालात होते, बॉम्बलास्टचे हालात, काय हालात होते की जगातले सगळे पंतप्रधान भेटल्यानंतर आपले पंतप्रधान कुठेतरी मनमोहन सिंग मागे दिसायचे, आज पहिल्या रांगेत दिसतात. दुसऱ्या देशाचा पंतप्रधान आपल्या पंतप्रधानाच्या पायाला स्पर्श करतो, तो त्यांना मान नाही, तो या देशाला मान आहे. आपल्या देशाविषयी बाकीचे देश कौतुकाने बोलतात. मला असं वाटतं की हे चित्र जे आहे की हे चित्र आपल्याला लोकांना दाखवलं पाहिजे आणि ते दाखवत असताना सातत्याने यावेळी मला कार्यकर्त्यांना विनंती एक आग्रहाने करायची आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेने यावेळी उन्हाळा एक महिना जास्त लवकर आलाय. बिहार आणि युपीत आम्ही तो अनुभवलाय. लू चालला म्हणतात ते तिकडे चालू झालंय. इथे सुद्धा आपण आता पाहतो इतकं ऊन हे मे मध्ये असायचं.